गुरुचरित्र पारायण आणावयाचे साहित्य पुढीलप्रमाणे. गुरुचरित्र ग्रंथ, ग्रंथासाठी वस्त्र, भगवा कलर, जपमाळ, नित्यसेवा, विष्णू सहस्रनाम, दोन वाट्या, एक फुलपात्र, एक चमचा, एक नैवेद्य ठेवण्यासाठी छोटी डिश, पाणी बॉटल, अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, फुले, तुळशीपत्र, खडीसाखर, एक नारळ व स्वतःचे आसन बसण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिनांक नऊ बारा चोवीस पासून श्री दत्त जन्मोत्सव निमित्त विशेष अखंड नामजप यज्ञ प्रारंभ होत आहे. त्यासाठी आवश्यक पूर्वतयारीचे आपण आज स्मरण करूयात. श्री गुरुचरित्र पारायण करणाऱ्या सेवेकऱ्यांसाठी आज पारायणपूर्व दिवस असल्याने चार कुत्रे व एक गाईला पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. पारायणासाठी स्वतःचा दिंडोरी प्रणीत प्रकाशनाचा गुरुचरित्र ग्रंथ असावा. बसण्यासाठी कांबळ्याचे, दर्भाचे सुस्थितीतील आसन असावे. नसल्यास आज घ्यावे. जुने असल्यास धुवून ठेवावे. ग्रंथ ठेवण्यासाठी पाट, चौरंग, ग्रंथाखाली टाकण्यासाठी एक कोरे कापड, ग्रंथावर झाकण्यासाठी एक कोरे कापड असावे. माळ, नित्यसेवा, श्री विष्णू सहस्रनाम, गीताई व मनाचे श्लोक हे ग्रंथ असावे. पारायण काळातील आहार, वाचन नियम बद्दल समजून घ्यावेत. शंका असल्यास मार्गदर्शकाकडून विचारून घ्यावेत. पारायण काळात दररोज सायंकाळी न चुकता श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. सेवा केंद्रात प्रहर सेवेत, यागसेवेत, इतर सेवेत आवर्जून सहभागी व्हावे. पारायण काळात श्री स्वामींचे स्मरण करत राहावे. मन शांत ठेवावे व जास्तीत जास्त सेवेत वेळ देण्याचा प्रयत्न करावा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे? अडचणी, संकटे, चिंता ही सर्वजणांनाच असतात. पण मग काय माझे नशीबच खराब आहे असेच बोलत राहायचे? साधे एक उदाहरण घ्या. तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला तर तुम्ही काय करता? डॉक्टरकडे जाता ना? का जाता? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केलाच पाहिजे की नाही?
ह्या आजच्या जगात उपाय तर खूप ज्योतिषी हे करा ते करा, इकडे जावा तिकडे जावा असे सांगतील, पण तरीही मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुमचे प्रारब्ध कितीही खडतर असू द्या, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. ते वाचण्याआधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत षडविकारात अडकून तुमच्या सेवेपासून दूर राहिलो, आत्तापासून तुम्ही या देहाला सांभाळा, तुम्ही माझा योगक्षेम आहेत. आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. आणि मग बघा तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली तुम्हाला समजणार सुद्धा नाही. नंतर जसे जसे वाचन वाढत जाईल तसे तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन सांगतील, दत्तधामाला जा, AKKALKOT ला जा. एकदा गुरु पकडला ना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपी राहते. आता गुरुचरित्र वाचायचे कसे? गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते सहजच समजेल. सप्ताह करायचे एक वेगळेच फळ आहे, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा असेल ते बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबर बोलू नका, फोनकडे लक्ष देऊ नका. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीलाच लिहिलेले आहेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न नव्या आयुष्याची सुरुवात करावी. आता विसरा जे झाले ते आणि विचार करा, स्वामींपर्यंत मी कसा पोहोचेन याचा. अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच, शेवटी आई आहे ती. श्री स्वामी समर्थ.